2014ला प्रवेश केल्यानंतर पोटनिवडणुकीत पहिला भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक झालो आणि त्यानंतर आपल्याला जाणीव आहे, आज या पश्चिम मतदारसंघात 20 नगरसेवक भाजपचे होते. भारतीय जनता पार्टीने माझ्यावर किती वेळा अन्याय केला या आपल्याला जाणीव आहे. भारतीय जनता पार्टी फक्त हिंदुत्व हिंदुत्व म्हणते. हिंदुत्वाचं काम काय असतं? मला भारतीय जनता पार्टीत 11 वर्ष मी काम करत असताना समजलंच नाही हो. जो दिनकर पाटील 125 मंदिरं बांधतो, 750 मंदिरं वाचवतो, ज्या महापालिकेमध्ये 2016 मध्ये उच्च न्यायालयाने 750 मंदिरं पाडण्याचा फतवा काढला, त्यावेळेस दिनकर पाटील, गजानन शेलार, रवींद्र धिवरे आणि सलीम मामा शेख या 4 नगरसेवकांनी सभागृहामध्ये उपोषण सुरू केलं. सलीम मामाने सांगितलं, भारतीय जनता पार्टी एकीकडे हिंदुत्व सांगते, मी भारतीय जनता पार्टीचा सभागृह नेता असताना मित्रांनो माझं पद काढलं, 500 पोलीस मला पकडायला जेलला टाकलं. ही भारतीय जनता पार्टी आहे का हो? भाजपच्याच कार्यकर्त्याला जेलमध्ये टाकते, भाजपच्याच कार्यकर्त्याचं पद काढते, 150-125 मंदिरं बांधणाऱ्या कार्यकर्त्याला दूर ठेवते आणि हिंदुत्व हिंदुत्व म्हणते. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी फक्त आलेल्या कार्यकर्त्याचा उपयोग करून घेते, त्याच्याकडून फक्त त्यांचं साध्य करून घेते, यूज अँड थ्रो. मला एकदा स्टँडिंग कबूल केली, दिली नाही. विधानसभा कबूल केली, दिली नाही. उमेदवार जो 10 वर्ष कधीच मतदारसंघात फिरला नाही, हेमंत गोडसे, त्याला उमेदवारी दिली. आणि मी 1 वर्ष आधी सांगायचो, हा पडणार आहे, हा पडणार आहे, पडला बिचारा एकदाचा.
आताही मी भारतीय जनता पार्टीला आम्ही 10 उमेदवार नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात इच्छुक होतो. दिनकर पाटील, जगन पाटील, बापू सोनवणे, शशिकांत जाधव, मला वाटतं अजून दिलीप भामरे, पेशकर, मुकेश सहाने, असे आम्ही 10 उमेदवार होतो. 10 उमेदवारांनी गिरीश भाऊ महाजनांना सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं, चंद्रकांत दादांना सांगितलं, रावसाहेब दानवेंना सांगितलं, यादव साहेबांना सांगितलं, विनोदजी तावडेंना सांगितलं, साहेब आमच्या 10 जणांतून कोणालाही उमेदवारी द्या. परंतु ते म्हणे मग काय होईल? म्हणलं सीमाताई सुद्धा हेमंत गोडशासारख्या डिपॉझिट जप्त होऊन पडतील. ते म्हणे सीमाताईंचं काम फार चांगलं आहे. हो ना साहेब, म्हणलो फार चांगलं. 2019 ला या दिनकर पाटलाने 11,000 मतं दिले, तेव्हा सीमाताई हिरे 9,000 मताने निवडून आल्या. तेव्हा अपूर्व हिरेच निवडून येणार होता. परंतु मला त्यावेळेस सांगितलं गिरीश भाऊ महाजन, रघुनाथजी कुलकर्णी, गिरीश पालवे, बापू सोनवणे माझ्या घरी आले आणि सांगितलं तुम्हाला महापौर करू, सीमाताईंना निवडून आणा. अहो मी एवढा बावळट माणूस, 10,000 नागरिकांची मीटिंग घेतली, सगळ्यांना श्रीकृष्णाची शपथ दिली की माझ्या बहिणीला निवडून आला, मला महापौर करणार आहे. अहो बहिणीने तर विश्वासघात केला, पाठीत खंजीर खुपसला. महापौर करायचं म्हणून मीटिंग झाली मानस हॉटेलला आणि सीमाताई हिरे गिरीश भाऊंना बंद खोलीत सांगतात सतीश नाना कुलकर्णींना महापौर करा. आणि गिरीश भाऊ म्हणता अरे आपण दिनकर पाटलांना शब्द दिलाय, नका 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 म्हणे तो माझ्यापेक्षा मोठा होऊन जाईल. सीमाताई तुमच्यापेक्षा मी मोठाच आहे, वयाने बी सगळ्याच गोष्टी.
तुम्ही माझ्या कुठंच लागत नाही. आताही तुमचं डिपॉझिट जप्त होणार आहे. जरा बघायला या जनसमुदाय. अजून एक सांगायचं राहिलो, गिरीश भाऊंची कथा. गिरीश भाऊ महाजन संकट मोचक म्हणतात. अहो संकट मोचक नाही, एक नंबरचा लबाड माणूस. तिकीट फायनल होण्या अगोदर अमोल पाटील, मी आणि मुकेश सहाने मुंबईला गेलो. अहो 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 अण्णा या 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 या. मी म्हणलं तिकीट फायनल झालं का काय? म्हणे तुमचा सर्वे आणि सीमाताईंचा सर्वे झाला, तुम्ही 12% सर्वेत आहात आणि सीमाताई 42% आहे. लगेच म्हणे थांबा लागल्यास मी ज्याने सर्वे केला त्याला फोन लावतो. बघा खोट्याच्या कपाळी गोटा. फोन लावला, स्पीकर चालू केला. तिकडून तो पुण्याचा माणूस म्हणतो, भाऊ दिनकर पाटील 42% होते, सीमाताई 12% होते, पण तुम्ही वाढवायला लावलं, सीमाताई पुढे गेल्या. तुम्ही सांगा, मी 42% सर्वे, सीमाताई 12%. गिरीश भाऊ उंदीर जसा पाण्यात भिजता असा गिरीश भाऊ गळून गेला बिचारा. म्हणलं गिरीश भाऊ आता तुमची निवडणूक सांभाळा, तुम्हाला फार प्रॉब्लेम आहे, कारण तुम्ही खूप लोकांना त्रास दिलेला आहे, माझ्यासारख्याला त्रास दिला. मी येतो आता विधानसभेतच भेटतो तुम्हाला. अरे मी सर्वे मध्ये मी सीमाताई 12%, तरी सीमाताईला तिकीट. बंधूंनो, म्हणून म्हणलो खोट्याच्या कपाळी गोटा. मग उमेदवारी जाहीर झाली. तुम्हाला माहिती आहे मी निर्धार मेळावा घेतला. त्या निर्धार मेळाव्यामध्ये 7 ते 8 हजार माझे मित्र परिवार आले आणि त्यांनी सांगितलं, अण्णा तुम्ही जो निर्णय घ्याल तो मान्य. मित्रांनो, 11 वर्ष भारतीय जनता पार्टीत वाट पाहिली, 65 वर्षाचा झालो वाट पाहता पाहता. अजून जर 5 वर्ष थांबला असतो तर पुढच्या 70व्या वर्षी तुमच्याकडे काठीवरच आलो असतो.
मग मात्र 12 वाजेला रात्री माझ्या घरी डॉक्टर प्रदीपजी पवार, अतुलजी चांडक, सलीम मामा शेख, अंकुश पवार, सुदाम कोंबडे आणि योगेश शेवरे हे 7 जण माझ्या घरी आले. सांगितलं, दिनकर पाटील तुम्हाला आमची मनसेची उमेदवारी द्या. इकडं पुढारीचे पत्रकार बसले, यायली महिना भरपूरच लिहिलं होतं मनसेची उमेदवारी घेणार आहे. त्यांना कसं काय समजलं होतं काय माहिती. मी म्हणलं सलीम मामा मनसेत माणसं किती आहे, उमेदवारी तर घ्या. खरोखर सांगतो, मी थोडासा थांबलो आणि सांगितलं ओके. 7:30 वाजेला दुसऱ्या दिवशी माननीय राज साहेबांकडे नेलं मला. 7:30ला प्रवेश झाला. बंधू भगिनींनो, 7:41 माझ्या हातात उमेदवारीचा एबी फॉर्म राज साहेबांनी दिला. राज साहेबांची पत्नींनी सांगितलं, दिनकर पाटील, म्हणलं ताई 23 तारखेला पेढेच घेऊन येतो. आणि बघा, मला उमेदवारी मिळाल्यावर मला वाटत होतं हे 7 जण काय भारतीय मनसेमध्ये, अहो चक्क 5000 18 ते 25 वय गटातील मुलं माझ्या घरी. कोणत्या पक्षाचे? मनसेचे. एवढे ताकद मनसेची नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात आहे हे मला माहीत नव्हतं. पण कार्यकर्त्यांनी सांगितलं, अण्णा तुम्ही आलात, आम्ही तुम्हाला निवडून आणणार. आणि आज 12 प्रभाग आहे नाशिक पश्चिम मध्ये. प्रत्येक प्रभागात मनसेचा कार्यकर्ता घराघरात जाऊन प्रचार करतोय. आणि तुम्ही माझ्या कुटुंबावर प्रेम करणारे अनेक नातेवाईक, मित्र, परिवार. अरुण नागरेंनी सांगितलं, अरुण नागरे तर मानव पंथाचे पण आहेत. या ठिकाणी विठ्ठल आयरे बोलला, रवींद्र दिवरे बोलला, कारण माझी लाडकी बहीण सीमाताई सारखी सांगती, मी कसमा आहे, मी कसमा आहे. अरे माझ्याकडे कसमा नाही का? बघ दोन कसमा कसे बोलले.
आणि मला कस मत नगरसेवक करता 92 पासून. आणि मा बहिणीला खानदेशी बोलता येते की नाशिकची आहे, तिचं माहेर नाशिक आहे, फक्त महेश हिरे सटाण्याचा आहे. जातीवाद करता, धर्मवाद करता, प्रांतवाद करतात. माता भगिनींना विनंती आहे, जातीवाद धर्मवाद करून 5 वर्ष वाया जातात. 10 वर्ष माझ्या बहिणीने फक्त खेळण्या बसवल्या, ग्रीन जिम बसवल्या, सभा मंडप केले. अरे पण या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये कष्टकरी, शेतकरी, कामगार वर्ग राहतो, यांना गरज रोजगाराची आहे, यांना गरज आपल्या सगळ्या सुविधा मिळाव्या ती आहे. एकही नवीन कंपनी सीमाताईंनी आणली का सांगा? यस नो बोला. एखादी बंद कंपनी चालू केली का? IT hub, IT park आणलं का? अरे सिडकोचा सर्वात मोठा प्रश्न फ्री होल्ड, पाण्याचा प्रश्न, ड्रेनेजचा प्रश्न, याच्यामध्ये हा कामगार वर्गामध्ये अनेक कामगार कंपनीतून रिटायर झाल्यावर त्यांना 1000-500 रुपये फक्त पेन्शन मिळते, त्यांना 10-5 हजार रुपये पेन्शन मिळावे हे ताईंनी प्रयत्न केले का? मग ताईंनी काय करीत होत्या 10 वर्ष? किती वेळा तुम्हाला भेटली माझी बहीण? अहो मी निवडून दिले, 11,000 मतं दिले, साधी मला ते आभार सुद्धा मानले नाही. मला जर सीमाताईंनी 11,000 मतं दिले असते, सीमाताईचा फोटो खंडेरावाच्या देवाजवळ मी देवाला ठेवला असता. दरवेळेस सीमाताईचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेरच गेलो नसतो. अहो किती कृतज्ञ बहीण माझी. निवडून आल्यावर म्हणायला पाहिजे, अण्णा 11,000 मतं तुम्ही दिली, धन्यवाद. काहीच नाही, एकही काम केलं नाही. एक काम केलं, धनंजय भिडेला आयमा निमाचा अध्यक्ष आहे, इंडस्ट्रीचा 25 वर्ष झाला माणूस काम करतोय. सीमाताई त्यांच्या कार्यक्रमाला गेला, त्यांना तिकडे निमंत्रणही नव्हतं, बिगर निमंत्रणाचं जावं का हो? बिगर निमंत्रणाचं फक्त दुःखाच्या दारी जावं.
अहो, तुम्हाला निमंत्रणच नाही, तिथं गेल्या, कार्यक्रम झाला, फोटो काढायसाठी पुढे आल्या, फोटो काढता काढता पाय सरकला, पाय सरकला म्हणून ये धनंजय बेळेने बहीण म्हणून हात दिला, सावरलं आणि सीमाताईंनी त्याचा असा कार्यक्रम केला, त्याचा ऑफिस फोडलं, त्याला मारलं. कशा नवीन इंडस्ट्रीज येतील हो? मग सीमाताईला मतदान कोण करणार? हा तर कामगार वर्गाचा मतदारसंघ आणि तुम्ही त्याच लोकांना मारता, गोकुळ कशा मते मिळतील? किती सीमाताई हुशार आहे हो कबावर. दिनकर पाटील, तुम्ही काय करता?
तसंच स्ट्रेट ये, स्ट्रेट.
म्हणलं काहीच करत नाही, मनसेचं तिकीट घेऊन आलोय.
अरे आहे तिकडे आहे तू. ये तरी तिकडे ये तू, स्ट्रेट ये. हा, ये तसं
म्हणे उद्या येता का?
जा, स्ट्रेट
म्हणलं विधानसभेतच भेटू साहेब. आता
स्ट्रेट जा. पुढे युटर्न घे पुढे.
हे मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं, तुमच्या पाठिंब्यामुळे सांगितलं बरं का.
इकडनं राईटला आहे बघ, इकडे राईटला.
मला खात्री होती 45 वर्ष
आता तिकडे जा, तिकडे बॅकला,
सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलंय, कधी जातीवाद धर्मवाद केला नाही.
बॅकला जा, बॅकला. हा, जा तिकडे बॅकला जा ना. स्ट्रेट जा, स्ट्रेट स्ट्रेट जा ना तू, स्ट्रेट. अरे त्या बॅरिकेड्स मधून जा मध्ये. अरे तू जा, मी सांगतो तुला, जा जा ना 2 मिनिटं.
आणि फडणवीस साहेबांनी फोन ठेवून दिला.
अरे तिकडून मागे गेला ना तू लगेच असं ये इथून, त्या इथून ते लाईटचं खांब आहे ना, ते लाईटच्या खांबाच्या तिकडे यायचं लगेच.
मित्रांनो, अजून काही विचार सांगायचे? तुम्हाला गुंडागर्दी पाहिजे का शांतता?
बॅरिकेड्स मधून जा, बॅरिकेड्स मधून.
तुम्हाला सलीम कुत्ता माहिती आहे का? अरे सलीम कुत्ता माहिती आहे का तुम्हाला? मग आता सलीम कुत्ताचा जोडीदार उभा आहे, शिवसेनेचा सुधाकर बडगुजर. पोराला मोका, त्यालाही मोका, मोकाच मोका. 30-30 केस,
कुठे गेला तू?
दाऊशी संबंध असलेला बॉम्बस्फोट केलेला माणसाबरोबर त्याचे देशद्रोहाबरोबर त्याचे फोटो नाचतोय. आपण काल बघितलं असेल भारतीय जनता पार्टी आणि
जा मध्ये, जा मध्ये जा.
महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मारामाऱ्या काल बघितल्या असतील आपण. मी अगोदर सांगायचो सीमाताईला मी थंड म्हणायचो, बडगुजरला गुंड म्हणायचो, पण आता दोघंही गुंड झाले. मग आता दोन्ही गुंडांना मतदान करायचं का? सांगा काय करणार आहे तुम्ही? मतदान करणार का दोन्ही गुंडांना? तुमच्याकडून आवाज येत नाही भगिनीनो. आजच्या आपल्याला शांतता हवी, इकडे विकास हवाय.